तसं पाहिलं तर विमान प्रवास हा सर्वात सुरक्षित प्रवास मानला जातो. अपघात होऊ नये म्हणून सुरक्षेचे मापदंड पाळले जातात. मात्र एखादा अपघात झाल्यास शेकडो प्रवाशांना आपला जीव गमवावा लागतो. गुरुवारीच अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीमलायनर हे विमान कोसळलं. उड्डाण घेतल्यानंतर काही क्षणात हे विमान एका इमारतीवर कोसळलं. त्यात बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवाशांचा मृत्यू झालाय. देशातील आणि जगातील विमान अपघाताचा इतिहास पाहिला तर हा मोठा विमान अपघात आहे. देशातील सर्वात मोठे विमान अपघात कुठे आणि कसे झाले, आतापर्यंतच्या देशातील दहा मोठ्या विमान अपघातांबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. एकोणीसशे शहाण्णव मध्ये चरखी दादरी विमान अपघात, तीनशे एकोणपन्नास जणांचा मृत्यू. देशातील सर्वात मोठा विमान अपघात बारा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी हरियाणातील चरखी दादरी येथे घडला. सौदी अरेबियन एअरलाइन्सचे सातशे त्रेसष्ट आणि कझाकस्तान एअरलाइन्सचं एकोणीसशे सात ही दोन विमानं आकाशात एकमेकांशी धडकले. या अपघातात दोन्ही विमानांमध्ये प्रवास करणाऱ्या एकूण तीनशे एकोणपन्नास जणांचा जीव गेला. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये मुंबईत दोनशे तेरा जणांचा मृत्यू. एकोणीसशे अठ्याहत्तरच्या जानेवारीला नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुंबईत एक भीषण विमान अपघात झाला. या अपघातात एअर इंडियाचं बोईंग सातशे सत्तेचाळीस दोनशे सदोतीस बी हे विमान कोसळलं. या विमानात प्रवास करणारे सर्व प्रवासी आणि कर्मचारी असा दोनशे तेरा जणांचा मृत्यू झाला. त्यात एकशे नव्वद प्रवासी आणि तेवीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. दोन हजार दहा मध्ये मंगलोर अपघात आणि एकशे अठ्ठावन्न जणांचा मृत्यू. बावीस मे दोन हजार दहा रोजी एअर इंडियाचं I x आठशे बारा हे विमान मंगलोरच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर कोसळलं. बोईंग कंपनीचं सातशे सदुसष्ट आठशे हे विमान मुंबईहून मंगलोरला येत होतं. दुबईला नोकरीला गेलेले भारतीय मायदेशी परतत होते. मंगलोर येथे टेबल टॉप रनवे होता. धावपट्टीवर विमान उतरल्यानंतर ते व्यवस्थित लँड होऊ शकलं नाही. ते विमान खोल खड्ड्यात कोसळला आणि विमानाचा स्फोट होऊन आग लागली. या अपघातात एकशे अठ्ठावन्न जणांचा मृत्यू झाला होता. त्यात आठ जण बचावले होते. अहमदाबादमध्ये विमान कोसळून एकशे तेहतीस जणांचा मृत्यू. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी सदोतीस वर्षांपूर्वी अहमदाबादमध्ये भयंकर विमान अपघात झाला. विमानतळावरच इंडियन एअरलाइन्सचं विमान कोसळला. त्यात एकशे तेहतीस जणांचा मृत्यू झाला. बोईंग सातशे सदोतीस दोनशे हे विमान सकाळी सहा वाजता मुंबईहून अहमदाबादला जात होतं. कमी दृश्यमानतेमुळं पायलटनं अहमदाबाद विमानतळावरून हवामानाची माहिती मागवली, पण विमान उतरवण्याची परवानगी मागितली नाही. मात्र सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी विमान चिलोडा कोतारपूर जवळ एका झाडावर आणि वीज ट्रान्समिशन टॉवरवर आदळलं होतं. तेव्हा विमान एक हजार फूट उंचीवर होतं. त्यात सर्वच एकशे तेहतीस जणांचा मृत्यू झाला. सात जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी विमान अपघातात चौऱ्याण्णव जणांचा मृत्यू. सात जुलै एकोणीसशे बासष्ट मध्ये इटालिया फ्लाईट सातशे सत्याहत्तर क्रॅश झालं. हे विमान ऑस्ट्रेलियातील सिडनीहून रोमकडे जात होतं, पण हे विमान भरकटलं. मुंबईपासून सुमारे चौऱ्याऐंशी किलोमीटर दूरवर जुन्नर येथे डोंगराला धडकलं. त्यात चौऱ्याण्णव जणांचा मृत्यू झाला. या विमानात विदेशी नागरिक मोठ्या प्रमाणात होते. चौदा जून एकोणीसशे बहात्तर रोजी विमान अपघातात ब्याऐंशी जणांचा मृत्यू. चौदा जून एकोणीसशे बहात्तर मध्ये हरियाणातील पालम विमानतळ येथे जपान एअरलाइन्सचं विमान कोसळलं. त्यात सत्याऐंशी पैकी पंच्याऐंशी जणांचा मृत्यू झाला. त्यामध्ये जमिनीवर असलेल्या तीन जणांनाही आपले प्राण गमवावे लागले. जपान आणि भारतानं या घटनेची वेगवेगळी कारणं दिली, मात्र खरं कारण समोर आलंच नाही. बारा ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर रोजी विमान अपघातात पंच्याण्णव जणांचा मृत्यू. बारा ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर मध्ये मुंबईमध्ये विमान अपघातात पंच्याण्णव जणांचा मृत्यू झाला. इंडियन एअरलाइन्स फ्लाईट एकशे एकाहत्तर हे मुंबईवरून चेन्नईला जात होतं. बोईंग विमानानं टेक ऑफ केल्यानंतर इंजिनमध्ये लगेचच बिघाड झाला. त्यावेळी पायलटनं आपत्कालीन लँडिंगची परवानगी मागितली, पण विमानाला आग लागली आणि पायलटचं विमानावरील नियंत्रण सुटलं. या घटनेत कोणीही वाचलं नाही. बंगळुरू विमानतळ अपघातात ब्याण्णव जणांचा मृत्यू. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी बंगळुरूत विमान अपघात झाला. मुंबईहून बंगळुरूला जाणारं इंडियन एअरलाइन्सचं एअरबस विमान विमानतळावर उतरताना जवळच्या गोल्फ कोर्समध्ये कोसळलं. विमानातील एकशे शेहेचाळीस जणांपैकी ब्याण्णव जणांचा मृत्यू झाला. पायलटच्या चुकीच्या लँडिंगमध्ये हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील विमान अपघातात पंचावन्न जणांचा मृत्यू. सव्वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पूर्वीच्या औरंगाबाद आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये विमान अपघात झाला. इंडियन एअरलाइन्सचं फ्लाईट चारशे एक्क्याण्णव औरंगाबादहून मुंबईला निघालं. ते बोईंग सातशे सदोतीस ए आठ विमान होतं. हे विमान उड्डाण घेताच विमानतळाजवळ कोसळलं. हे विमान धावपट्टीच्या शेवटी उभ्या असलेल्या लॉरीशी आदळलं. तपासात असं उघडकीस आलं की पायलटनं टेक ऑफ बद्दल चुकीचा अंदाज लावल्यानं हा अपघात झाला. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी विमान अपघातात दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथील विमान अपघात हा देशातील सर्वात मोठा दोन नंबरचा अपघात आहे. विशेष म्हणजे पहिला अपघात दोन विदेशी एअरलाइन्स मध्ये हरियाणा इथं झाला होता. त्यात तीनशे एकोणपन्नास जणांचा आकाशामध्येच मृत्यू झाला होता. अहमदाबादमधील अपघातात विमानामधील दोनशे तीस प्रवासी आणि बारा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. त्यासोबतच ज्या ठिकाणी विमान कोसळलं त्या ठिकाणच्या तेवीस ते चोवीस जणांना आपला जीव गमवावा लागला. एअर इंडियाचा हा आतापर्यंतचा सर्वात मोठा अपघात आहे. या अपघातानंतर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी विमान उड्डाणाबाबतची दक्षता घेण्यासाठी सरकारला पावलं उचलावी लागणार आहे. तर मंडळी, देशातील या मोठ्या विमान अपघातांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.